गेल्या दोन दिवसापूर्वी महायुतीचे जे सरकार आहे, या सरकारने एस टी विभाग जे परिवहन महामंडळ आपलं आहे, त्यामध्ये पंधरा टक्क्याने जवळपास भाडेवाढ त्या ठिकाणी केलेली आहे. महागाईचा भस्मासूर या ठिकाणी पुन्हा जागरूक झालेला आहे. या ठिकाणी सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतकऱ्याचं कोणतं अनुदान मिळत नाही, पीक विम्याचे पैसे भेटत नाही, शेतकऱ्याची कर्जमाफीची थट्टा त्या ठिकाणी चालू आहे. आणि कुठेतरी लाडक्या बहिणीच्या नावानं मतं मागायचे, निवडून यायचं आणि नंतर अनेक कात्र्या त्या ठिकाणी लावायच्या. जवळपास लाडक्या बहिणीचे सुद्धा हप्ते येण्यामध्ये दिरंगाई त्या ठिकाणी होत आहे. पंधराशेचे एकवीसशे केले ते मिळत नाही. आणि आता सर्वसामान्य माणसावर, जो माणूस व्ही आय पी गाडीनं जाऊ शकत नाही, जो माणूस स्वतःची गाडी करून जाऊ शकत नाही, तो महाराष्ट्र परिवहन विभाग याच्या अंतर्गत प्रवास करत असतो आणि जवळपास पंधरा टक्के भाडेवाढ ही महायुती सरकारनं या महाराष्ट्र शासनाने केली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज एस टी महामंडळ चिखली या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे, निदर्शनं केलेलं आहे, रास्ता रोको केलेला आहे. जर महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी ही भाडेवाढ रद्द केली नाही तर खऱ्या अर्थानं पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं संबंध महाराष्ट्रभर महाराष्ट्र बंदची हाक ही दिल्या जाणार आहे. जोपर्यंत शेतकऱ्याचं, कष्टकऱ्याचं, गोरगरिबाचं भाडं रद्द होत नाही तोपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा खऱ्या अर्थानं थांबणार नाही. एवढंच या ठिकाणी शिवसेना, युवासेना, किसान सेनेच्या वतीनं आम्ही या महायुतीच्या सरकारला हे आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि महायुती सरकारने ही भाडेवाढ रद्द केल्याशिवाय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शांत बसणार नाही, हेच आवाहन आम्ही करतो आणि थांबतो. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुती सरकारचं करायचं काय? जय भवानी, बोल हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? चला, धन्यवाद.